यायची म्हणून माहेरला पण गेल्या नाही त्या, रडायला लागले त्या खरंच बरं का. आईशिवाय म्हणता नाही रड ना काकू, काय सुद्धा होत नाही तुम्हाला, कधीच आम्ही अंतर देत नाही. मग तर झालं का, कधी सुद्धा अंतर देत नाही, मी तर देत नाही. रड ना, रड ना काय गवसा, लय लय भावूक होते त्या खरंच. आई ती कोण सुद्धा म्हणणार नाही का सावत्र आहे खरंच. रड ना का काकू, गवसा, वाईट वाटतंय व. मी खरं सांगते काकू, आता तसं करत नाही. पुरीला पण सांगते आजी म्हणायला, नावाची पण पोरगी हीच काकूच म्हणते. काकू म्हणणार ना, एवढं मन दुखलंय काकूचं, आज रडायला लागले काकू. नाही कधी हो का, तुम्ही अंतर देत नाही, मी तर कशाला देते. आलं गेलं आपलं हो. नमस्कार मित्रांनो, तर लागली बघा चपात्या करायला. पुरीने काय पोरानं काय करू देना म्हणून म्हणलं चला आपण, पण ही कशी करते ती काय माहित. हो बाई, एवढं एवढं एवढ्या चपात्या शेगडीवर डायरेक्ट करायच्या, ते आपलं घसघशीत करून खाऊन काय नाही, तवा भरून चपाती पाहिजे या. कसं गावाकडचं वातावरण आहे, गावाकडच्या माणसानं एवढं चांगलं खायचं. माझ्या तर एका घासाय चपाती आहे. काय करताय अहो काकू, आणि कसं जमतं तर तुम्हाला हे? हा?
का ग मला का काकू म्हणती? आई म्हणत जा, नाही तर मम्मी म्हणायचं.
अरे
हा, मी काय तुझी काय वायली आहे काय?
काकू बघा हाय ती घेवा, पण सवय लागली ती सवय लागली
हा, सगळी सारखीच आहे ती की मला. मग सवय लागली. तू तू सगळ्यांना सवय लावून घे घेतली तुझ्यामुळं माझं सुद्धा पोटचं पोरगं सुद्धा काकू म्हणायला लागलं. हा, मग
म्हणाय लागलं तेवढं आहे. आवाज
तू न शिकवली काय कोणास ठाऊक सगळ्यांना काकू म्हणायला.
<laughs> कशाला शिकवती?
मग
कसं आहे माहिती का, बारकी लेकरं आपण म्हणाल ती म्हणते त्या.
सगळे मला हसते ती, तुझं पोटाचं पोरग सुद्धा तुला काकू म्हणते म्हणल्यावर तू काय वळण लावली का नाही म्हणते ती.
हा बर बायसनी म्हणा, माझी लेकरं तर काकूच म्हणते ती म्हणा मला.
हा, मग मला चार बायात हसू पण हवी तू. हा,
कशाला काय म्हणतंय कोण, तुम्ही कशाला त्या बायांकडे लक्ष देत असता?
होय.
असतंय काय तर माग. मी पण म्हणत गेले काकूच म्हणते मी पहिल्यापासून काकू.
मग
कसं आहे, माझ्या चुलत्या पोरी पण काकूला काकूच म्हणत होत्या, मग त्यांचं बघून मी पण काकूच म्हणायला लागली. आणि त्यात कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळेस मी नवा काकूला काकू म्हणायला लागलो, ती बघून मैऱ्या पण काकूच म्हणायला लागलं. ती त्यांना
आता पुढं नाती सुद्धा काकूच म्हणायला लागल्या. हा,
नाती सुद्धा काकूच म्हणते त्या की आजी म्हणाव.
आजी म्हणत नाही त्या. मग काय करायचं, काकू म्हणलं तरच काय आई होत नाही, आई होणलं तर आई होत नाही. काय का म्हणा नाही, पण मी म्हणत नाही, पण माझ्या बी मनाला वाटतंय की मला बी सगळ्यांनी आई म्हणावं. हा, माझ्या पण तुम्हाला वाट काय वाटतं का नाही?
बघा काय एवढ्या ध्यानातच आलं नाही म्हणजे का काकूला आई म्हणायचं, ती काकूच्या मनात मनात हाय ते.
हा, तवा एक कळत नव्हतं.
आता आज काकू मला बोलून दाखवायला लागली, मलाच काय कर
मग अ पहिला एक बारक्या होत्या, कळत नव्हतं म्हणत होता मान्य आई.
बर
आता मोठा झालाय. आता नाती सुद्धा तुझी पोटची पोरगी सुद्धा मला काकू म्हणती म्हणल्यावर मग मला कसं काय वाटतंय, वाटतंय का नाही काहीतरी थोडं?
काकूच म्हणती या, आजी म्हणायचं ती काकूच म्हणते.
काकूचं पण स्वभाव लय चांगला आहे मित्रांनो.
हा
कसं आहे ही लय अवघड आहे बघा.
मी कवा वायली करतच नाही, मला सगळी सारखीच आहे ती. हा मग मी माझंच आहे तर म्हणती, समजून घेती.
हाय गे सगळी सारखी तुम्हा
हा का वायली येते का माझं?
घेता घेऊ
कोणच माझं वायली नाही, सगळी सारखीच आहे ती माझं. मग मी माझ्या स्वतःच्या पोटाचं पोराचं मी एवढा विचार करत नाही, पण माझ्या बुढीचं कसं हाय कसं नाही मी माझ्या लय ध्यानात येतं.
तेवढा आहे.
मग सारखा फोन असतो, सारखं विचारती.
सारखा फोन असतो, सारखं बोलते त्या, बरे आहे का, कशी आहे, काय करती, दोन दिवस ये सणाला म्हणून फोन ते असतो.
मग
कशाच काय हो का.
लेकीच्या बाईच्या जातीत एकच असतो, बाईच्या जर बाईनं समजून घ्यायचं असतं कसं असतं कसं नाही. हा मग
बरोबर आहे. लय वाईट वाटलंय बरं का काकूला.
लय वाईट वाटतंय ना हो मला, लय असं वाटतंय, पण आता काय करायचं, बोलून दाखवायचं नसतं म्हणून मी सगळं सहन करत असते.
विचार पण लय चांगला आहे. कधी घरातली वस्तू द्यायची आहे आणि देत नाही कधीच नाही बरं का मित्रांनो. स्वतः नी म्हणणार म्हणून अजून काय म्हणणार लेकीला दिल्या नाही.
आईच्यातनं मी आणती म्हणल्यावर मला लेकीला द्यावंच लागतंय की.
बघा एक शिरडू पण काकूच होत मला दिलं
हा काय बी असू दे, मी गावात सोडून घास खात नाही. मग हरभरच्या भाजी सकट म्हणा, भातड्या म्हणा, काय बी म्हणा, मग मला माझी आई कमी पडू देत नाही, म्हणून मी पण लेकीला कमी पडू देत नाही.
लय तसं बरं का खरंच. काय पण म्हणा खरंच इथनं मला आणि ही आई मला काय कमी पडू देत नाही.
मग आपला हा काय म्हणून मागतंय, दुसऱ्याला काय मागतंय का नाही.
या मागते नाही मागत, बरोबर आहे की.
मग
काय मी खरंच बरं का आता मला कळायला लागलं, जी काकू म्हणते ती म्हणाय नाही पाहिजे, ती काकूला आता वाईट वाटायला लागली या.
मला नाती म्हणते त्या म्हणून मला वाईट वाटायला लागलं. इतका दिवस काय वाटत नव्हतं.
बर
हा नाती म्हणायला लागले ते ना, आणि नाती पाहिजे मला वाईट वाटतं. म्हणते सगळ्यांना नाती आजी आजी म्हणून सगळ्या हाका मारते ते, माझं आयुष्यभर मला काकूच म्हणून घ्यायचंय काही. हा मला म्हणणारे कोण आहे ती का नाही?
अरे देवा. बर मी आजी म्हणाय शिकवते,
हा मग मला तेवढंच पाहिजे, दुसरं काय नाही.
काय नको म्हणते त्या बघा.
हा
कसं आहे बघा आज कुठं तर मा कळाय आणि खरंच बरं का आजीचं महत्व लय.
आजीचं पण महत्व कळायला पाहिजे की नाही. मग आई झाल्याशिवाय आईचं किंमत कळत नसतं, आणि आजी झाल्याशिवाय आजीच कळत नसतं.
हा बरोबर आहे.
हा
हा आणि कसं आहे माहिती आहे का, क- पोरी इकडून तिकडून येते त्या काकू काकू करते त्या या.
सगळे काकू म्हणते त्या, मग काय माझी पोटची पोरे मानायला लागल्यावर मला पण वाईट वाटते.
हा वाट वाईट वाटत या.
मग मग मला वाटतं माझ्या पोटचे पोरगा आल्यावर ती बी सून काकूच म्हणणार की, असं होतंय.
मग आता काय तीच झालं.
आणि मग आणि तुझी सावली पडली त्यांना, तुझ्यापासूनच चालू झालंय.
हम्म सगळे अरे <laughs> मी सगळ्यात मोठी आहे व, माझ्यापेक्षा नवा लहान आहे, परत मैऱ्या बारका झाला ना आता ही नातवंड ती आता नवाची माझी लेकर.
हा मग आजीचा आणि काकूचा फरक पडतो.
मैऱ्या काय आता आता कितवीला मैऱ्या तू?
आठवी.
आठवीला आहे बघा. मग त्याच काय आता लहान आहे ते लेकरू, त्यामुळं कसं आहे त्याच तर ती पण काकूच म्हणायची, तीच भ्या पडलं काय कोणास ठाव, त्यामुळं आज असं माझ्यावर चालू झालं या.
उद्या त्याची बायको आल्यावर ती बी म्हणणार, ती सगळी काकू म्हणते ती, मग काकूच म्हणणार. मग मोरचं बी मला विचार करावा लागते.
कशाचं काय आणि काय हो का, एवढ्यानं एवढं वाढत जाईल माहित नव्हतं, पण आता काय झालंय तसंच काय. हो का भेंड्या ती मला भेंडी आवडती, ताईला भेंडी आवडती, म्हणून हो का रानातनं जाऊन भेंड्याचं तर बघा की कसल्या हिरव्यागार भेंड्या त्या नुसत्या मुलकाची पाठी उचल ना जाताना पण तसंच न्यावं ला न्या म्हणले ते.
म्हणून वाढलं विषय वाढत जात.
कसं आहे माहिती आहे का, आई आई पाहिजे बरं का, सगळ्या लेकराला आई पाहिजे, पण आई म्हणत नाही म्हणून आज काकूला वाईट वाटतं एवढंच.
हम्म.
हे माझ्या ध्यानातच आलं नाही एवढं की खरंच बाबा. आणि कसं आहे मी म्हणत गेली, काकू पण ऐकत होत्या, कधी काय बोलल्या नाही त्यांना. आज त्यांना कसं काय जरा हम्म हम्म
तेव्हा बारक्या होत्या, कळत नव्हत्या, समजून घेत होते. आता नाती म्हणायला लागल्यापासून मला वाईट वाटायला लागलं.
तसं झालं बघा,
हा, लेकीचं दाखवून जातं पण पुढं नातीचं दाखवून जाते का?
जात नाही. मग बाहेर असं कुठं गेलं केलं आणि त्यांनी पण काकू म्हणल्यावर त्या बायान देखत मग काकूला वाटतेच की
मग मला पण आजी म्हणणार कोणतरी एक जण पाहिजेच की.
म्हणजे काकूला पाहिजे आजी म्हणणार. तर मी ताईला म्हणजे म्हणेन की आजी म्हणत जा, बरं वाटतंय का आजीला पण. लय अवघड आहे बघा खरंच की, म्हणजे ध्यानात ये पाहिजे माणसाच्या सहजासहजी तरी खरंच बरं का.
मग
सकन सावत्र तर काय नसतं बघा, लय केलं पण नाही, कराय पण येत नाही.
आम्ही केलं नाही आणि आम्हाला करायला पण येत नाही. हम्म.
कसं आहे बघा हा खरंच
मग आमच्या आईबापान मला सगळं समजून सांगते, कळत नसलं तरी समजून सांगते ती.
बघा. अहो आमची आजी तर एवढी भारी आहे म्हणता, खरंच मी कधी बघितलेलं आम लांब आहे हो, जवळ नाही तर काय चांगलं लांब आहे ना, कर्नाटक पशी आहे तिथं. मग तिथं लांब असल्यामुळं जाता येत नाही लय, मग यायची वडाताण ती होती, त्यामुळं याय उशीर लागतो, वाईट वाटतंय बरं का काकूला लय पण नाही. आणि मी यायची म्हणून माहेरला पण गेल्या नाही त्या, रडायला लागले त्या खरंच बरं का. आईशिवाय म्हणता नाही रड ना काकू, काय सुद्धा होत नाही तुम्हाला, कधीच आम्ही अंतर देत नाही. मग तर झालं का, कधी सुद्धा अंतर देत नाही, मी तर देत नाही. रड नका रड नका ग बसा. लय लय भावूक होते त्या खरंच. आई ती कोण सुद्धा म्हणणार नाही का सावत्र आहे खरंच. रड नका काकू, ग बसा, वाईट वाटतंय व. मी खरं सांगते काकू, आता तसं करत नाही. पुरीला पण सांगते आजी म्हणायला, नावाची पण पोरगी हीच काकूच म्हणते. काकू म्हणणार ना एवढं मन दुखलंय काकूचं, आज रडायला लागले काकू. नाही कधी हो का तुम्ही अंतर देत नाही, मी तर कशाला देते. आलं गेलं आपलं हो का, कधी आमचं तुम्ही सुद्धा नाही, एवढे चांगले आहे काकू माहिती आहे, कधी म्हणजे कधी सुद्धा नाही. आज त्यांना माझ्या हातचं खाऊ वाटायला लागलं म्हणून मी आज चपाती बटाट्याची भाजी ती केली. मला म्हणल्या तुझ्या हातचं मला लय जेवाय आवडतं, ह्याच्या आधी पण मी केलंय. मी म्हणले तुम्ही मला घालताय म्हणले मी एक दिवस घालाय नको का, म्हणून मी पण हो का केलं या जेवण नाही केलं अजून, करायचं आहे. बसले होते माझ्यापाशी, म्हणलं चला तुम्हाला तुमच्या संग व्हिडिओ काढते. ग बसा, <laughs> लय वाईट वाटतं व ते काय कसं म्हणता जीव लावलेला असतो. मी नव्हती तरी इथं बरं का, इथं नव्हती, शाळेला असायची मामाकडं, पण काकूला आठवण येत होती, मी पण येत होती इकडं मधनं आदनं. ते आज त्यांच्या नेमकं ध्यानात यायला लागले. त्यात काकू म्हणून मी लय चुकवलं व. आईच म्हणली असती पहिल्यापासनं, आईची सवय लागली असती, ती वेगळं राहिलं असतं. त्या ती जी मी म्हणती ती सगळी माझं बघून सगळी म्हणायला लागली. नाही
आम्हाला भाऊ नाही ग, आम्हाला आई बाप
आणि चार बहिणी आहेत त्या, आणि भाऊ नाही काकूला, चार.
ही वाईट वाटतं.
आणि ते ते पण वाईट वाटतं त्यातनं पण सगळीकडनं. आणि प्रत्येक सणाला कसं आहे माहिती आहे का, भावाशिवाय सण आहे का मित्रांनो? राखी आल्या, दिवाळी आली, काय म्हणून भावच लागतो की सांगा. हाय का हाकानं न्यायला नवा कसा माझा न्यायला आला, तसं काकूला न्यायला ले कोण हाय का सांगा. आय असेल ती इथं बघा आपलं तरी आई मस्त जीव वळून टाकते त्यांची त्यांच्यावर. काय करायचं सांगा. मला तीन मावशीच आहे त्या आणि काकू चौथी चार आहे त्या ना अशा. जरी असतं आदनं मधनं कधी तर लयच ध्यान झालं, त्यांच्या पप्पाचं पण ऑपरेशन केलं होतं तेव्हा गेलत्या, अजून पण जाऊन येतील एका दिवशी. मयूरला पण सुट्ट्या नसते त्या, पण दिवाळीला गेल्या नाही त्या खास मायासाठी. मी आली म्हणल्यावर कुठं जाऊ म्हणल्या, आली गुढी म्हणल्यावर थांबायचं इथंच.